बरीच गर्दी इथं, खूप जरा जास्त गर्दी आहे यावेळेस. म्हणजे एवढी गर्दी मी कोणत्याच गडावर बघितली नाही याच्या आधी. ते हरिश्चंद्रेश्वरचं मंदिर आहे महादेवाचं आणि इथे केदारेश्वर मंदिर आहे. बराच वेळ वाट बघितली पण ते फॉग काय जात नाही आणि तो अ, कोकणकडाचा व्ह्यू काय पाहायला मिळत नाहीये. आणि व्ह्यू बघा मित्रांनो, काय जबरदस्त आहे. How's the जोश? हर हर. जय शिवराय मित्रांनो. तर अ, शेवटी मी महाराष्ट्रात पोचलो सोमवारी. उत्तराखंडचा टूर करून मी आलो पुण्यात नऊ तारखेलाच. आजची चौदा जून आहे. तर आमचा आज आजचा प्लॅन आहे हरिश्चंद्रगड. तर अनिकेत बऱ्याच दिवसानंतर भेटला मला. अ, आम्ही दोघांनी शेवटचा ट्रेक केला होता रतनगड. केदारनाथचा अ, प्रवास खूप छान राहिला. केदारनाथ, बद्रीनाथ, तुंगनाथ याचे व्हिडिओ नक्की बघा माझ्या चॅनलवरती. आम्ही हा ट्रॅक करतोय सह्याद्रीच्या पाऊलवाटासोबत. तर आता सध्या नाशिक बस स्टॉपला आहे. थोड्याच वेळाने त्यांची बस येणार आहे. आता दहा वाजत आले आणि आम्ही मग निघू अ, हरिश्चंद्रगडकडे. हो, आम्ही आता पोचलो पोचलो नाही अजून, दोन किलोमीटर पहिलेच माझ्या गाडीचं टायर पंक्चर झालं आहे. हे बघा, पूर्ण बाहेरच आलं ते. हे रिव्हर्स घेत होता इकडं मागं, तेव्हा ते फसलं इथे आणि पंक्चर झालं. चला आता आम्ही निघतो. दोन किलोमीटर आम्हाला चालत जायचं आहे. पूर्ण जंगल एरिया आहे, काही दिसत नाही आहे. हे बघा, या गावात पोचलो आम्ही. पान पाच नाही, कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्य तपासणी नाका पाच पाच नाही. चला. तर अशा हे लोकल गावकऱ्यांच्या रूम आहेत. इथेच चहा नाश्त्याची सोय होते. यांची स्वयंपाक खोलीत आहे. हे बघा, यांच्या घरी चक्की पण आहे. त्यांचा नाश्ता बनवून चालू आहे. तर पाच वाजता आम्ही ट्रेक चालू करणार आहे. बघू आता किती वेळ लागतो आम्हाला.
आणि आमच्या ग्रुपसोबत किती ट्रॅक आहे ते तुमच्यापासून चालू करा.
हाय गाईज, माझं नाव रोहिणी कोंडे. प्रोफेशनली मी टीचर आहे. ट्रेक तसे माझे पंधरा प्लस झाले ते सह्याद्रीच्या पावलवाटासोबत. हा दुसरा ट्रेक आहे. पहिला रायगड केलता.
आम्ही एंट्री गेट जवळ पोचलोय. हे बघा, इथून स्टार्ट होतो आमचा ट्रेक हरिश्चंद्र.
जय. तर आमचा पहिला स्टॉप दिवस उजाडलाय.
बारिश होती होगी तो क्या मस्त.
थोडी छोटी वाट आहे, तिथे ग्रिल आहे, तिकडे ट्रॅफिक जाम झाली. रेलिंगवर पण गरी-, बरीच गर्दी आहे.
एवढी गर्दी होईल ना भेंचोद, दोन दोन तास.
गरमी खूप होत आहे, त्यात पाऊस पण नाही ना, पाऊस पाहिजे थोडाफार. उन्हाळ्यामध्ये लोक फिरत नाही ग-, गडकोटावर. पावसात बघा किती गर्दी आहे. हा जो पॅच आहे ना, इथे जास्त थांबायचं नाही. थांबायचं असेल तर इकडे थांबायचं, कारण की दगड पडतं वरून खाली. एक जरी डोक डोक्यात पडला तुमचं काम तमाम. त्यामुळे हा पॅच लवकर क्रॉस करून घ्यायचा. हे दगडातून जे पाणी येते ना, एकदम शुद्ध असते, तुम्ही पिऊ शकता.
लिंक देते उसके ऊपर भेजो.
हा बघा कुठून चालला. तर, अ, हरिश्चंद्रगडावर बरंच काही पाण्या बघण्यासारखं आहे. अ, हरिश्चंद्र मंदिर आहे, नंतर केदारेश्वर शिवलिंग आहे, अ, नंतर पुष्करणी आहे. जेवढं होईल आज तेवढं बघून घेऊ. इथे छोटंसं हॉटेल पण आहे, इथे तुम्हाला चहा सरबत वगैरे भेटून जाईल बघा.
सरबत आहे, प्यायचं का? एक सरबत देते. काय प्यायचं का?
बुलढाणा, तुमचे ट्रिक लीडर, टीम लीडर बुलढाण्याचे आहेत, माझ्या गावचे, माझ्या शाळेत शिकलेले आहे.
तेव्हा काय बोलता, एका गावात होता तुम्ही?
हो, भारत शाळा. हो,
महाराष्ट्र शाळा काय?
हे आमचे टीमचे मेंबर.
नमस्कार.
नमस्कार.
हे कसं काय जमत नाही काय माहिती, आता केदारनाथला आले आणि परत इकडे.
कोण?
पाच नईचा जो मार्ग आहे ना, तो सगळ्यात सोपा मार्ग आहे तीन मार्गापैकी. तो बैलपाडा जो आहे तो नळीची वाट आहे. बैलपाडा, पाचनई आणि खिरेश्वर हे तीन रूट आहेत. त्यातला सगळ्यात सोप्या रूटनं आम्ही जातोय. बैलपाड्याच्या रूटने तिथं दोर वगैरे पाहिजे, तो तो कठीण रूट आहे. आणि खिरेश्वरनं पण जातात बरेच लोक, तो थोडा ॲडव्हेंचरस आहे. आणि तिथून सिनिक व्ह्यू जास्त आहेत, ह्याच्यापेक्षा तिकडे जास्त आहेत.
रोडचं बांधकाम चालू आहे म्हणून जात नाही.
आता थोडी थोडी गर्दी कमी झाली ना, बरं वाटत आहे. इतकी गर्दी आहे बाबा आज. आता वरती गेला तुम्हाला दाखवतो मी, एवढे माणसं आलेत. आता वॉटरफॉल दिसायला लागलाय.
लोक बघा इथं घाण करून ठेवतात, प्लॅस्टिक बॉटल्स, असा कचरा टाकायला नाही पाहिजे यार लोकांनी. पाणी बघ किती क्लिअर आहे. आता सकाळचे वाजले पावणे सात, फ्रेश वाटत आहे. इकडे थोडासा गरमी कमी आहे. तर आता अनिकेत पण फिट झाला आहे, तो बऱ्याच दिवसानंतर आला ट्रेकवर, पण तो आम्ही दोघं सोबत चढतोय,
सगळे मागे राहिले, ग्रुप लीडरच मागे आमच्या.
सगळे मागे, आम्ही दोघं समोर आहे. सह्याद्रीमध्ये फिरण्याची मजाच वेगळी आहे.
मित्र पाहिजे.
आता उत्तराखंडमध्ये फिरलो मी, पण जो आपलेपणा आपल्या सह्याद्रीमध्ये आहे ना, सह्याद्री म्हणजे आपलं प्रेम आहे महाराष्ट्र लोकांचं, कारण की इथं तो आपलेपणा जो वाटतो तो दुसरीकडे वाटत नाही.
छान माणसं.
पावसात फिरण्याची मजा वेगळी असते, एकदम हिरवगार नेचर असते, वॉटरफॉल असतात आणि जास्त हीट नसल्यामुळे तेवढं माणूस थकत पण नाही. दीड घंटा झाला आता, बरंच वरती आलो मी. अरे टीम, हाऊस the जोश, हर हर चला. इथं जास्त पाणी राहत असेल ना, म्हणून हे पूल करून ठेवलेलं आहे. ते देवकुंडला असेच पूल आहेत. अनिकेत, तो पूल क्रॉस केल्यानंतर आता थोडी चढाई चालू होईल. वीस मिनिटाची खडी चढाई केली. आमच्या टीममध्ये सगळ्यात पुढं आता मीच आहे यावेळेस, नाही तर मी नेहमी मागं राहतो. तर केदारनाथचा ट्रेक केल्यानंतर थोडी प्रॅक्टिस वाढली माझी. हो, केदारनाथ, तुंगनाथ, त्यानंतर थोडी प्रॅक्टिस झाली. न थांबता चढलो आहे आज, दोनच स्टॉप घेतले फक्त. हरिश्चंद्रगड पूर्ण धुक्याने वेढलेला आहे सध्या, सगळीकडे धुकं आहे चारी बाजूने. तर अजून आपल्याला तिकडे जायचं आहे. चलो. आमचा अनिकेत ओ आर एस भरतोय, आता एनर्जी पाहिजे. बेसनचे लड्डू आणले अनिकेतने घरून, मस्त आले.
आता पूर्ण धुकं आलं, काही दिसत नाही आहे थोडंसं. तर मित्रांनो, आमच्या जवळपास आठ नऊ हजार स्टेप झाले आहेत. एकशे आठ मिनटं आम्ही चाललो आहे आणि पाच किलोमीटरचं डिस्टन्स कवर केलं आहे. छान वाटलं आज ट्रेक करून. आणि आता क्लायमेट पण खूप छान झालं आहे, जबरदस्त व्ह्यू आहे आता. म्हणजे व्ह्यू दिसत नाही पण फॉग जबरदस्त आहे. तर ऋषिकेशचं हॉटेल हेच आहे का? नाही, समोर आहे का? तुला काय
तर आपण आता हरिश्चंद्रगड मस्तपैकी चढून आलोय. सरांच्या सोबत ट्रेक करत असताना मस्त वाटलं. आता खालीच त्यांना नाश्ता करायचा होता, पण आमच्या लीडरने त्यांना नाश्ता दिला नाही खाली, ते म्हणले वर जाऊन आपल्याला करायचं.
<laughs> वरती जाऊ, वरती, अजून वरती वरती वरती.
हा, तर आता इथं आलोय, तर इथं आता सहा सात हॉटेल दिसतंय, तिथे एक हॉटेल दिसतंय, तिथे एक हॉटेल दिसतंय. आता आमचं जे हॉटेल आहे इथून अजून दहा मिनिट दिसतंय.
हा.
एन्जॉय करतोय, वातावरण मस्त आहे एकदम, पावसाचं वातावरण नाही, मस्त.
पाचच मिनिट आहे, पाच मिनिटं, दहा मिनिट.
आता धुकं वगैरे येतंय, लोक सगळे आपले मस्त गप्पा बिप्पा टाकत आले इथपर्यंत.
आणि सर
उतर.
उनको पता कि कहाँ आना है वो तो.
या काय जोश आहे मुलांचा. इकडे का गडावरती बरेच हॉटेल आहेत, इथं पण नाश्ता वगैरे चहा सगळं मिळून जाते. तर आमचा नाश्ता आम्ही वरती सांगितला होता, हॉटेल ऋषिकेश म्हणून आहे. ते जिथं खाली आम्ही थांबलो होतो ना, त्यांचंच हॉटेल वरती आहे. तर गावकरी लोक आहेत हे, यांच्या हॉटेल आहेत गडावर. तर मंदिर आता दिसत आहे, आम्ही दर्शन घेतो आता. बरीच गर्दी इथं, खूप जरा जास्त गर्दी आहे यावेळेस. म्हणजे एवढी गर्दी मी कोणत्याच गडावर बघितली नाही याच्या आधी. चला दर्शन घेऊया. तर हरिश्चंद्र गडाची निर्मिती सहाव्या शतकात झालेली आहे. त्यातली हर हर महादेव. हे फुल कोणतं आहे काय माहीत. पूर्ण दगडातलं मंदिर आहे प्राचीन, हरिश्चंद्रेश्वर नंदी महाराज. ओम नमः शिवाय. काय जुनं स्ट्रक्चर आहे.
हे पाण्याचं टाक आहे अनिकेत, पाणी आहे त्याच्यात बरेच. काय पाण्याचं टाकच आहे का?
नाही, गुफा हा, नाही, मग पाण्याचा मग तो त्या साईडला असेल, इथे नाही तो.
पाण्याच
ती फक्त गुफा आहे काय?
अनिकेत, सहाव्या शतकातलं मंदिर आहे. आज आजचं आपलं शतक कोणतं आहे? एकविसावं. मग किती वर्ष आले? अजून तसंच आहे समजा बांधकाम आहे, पूर्ण दगडात कोरलेलं आहे. विठोबा रुक्माईचं आहे, विठोबा रुक्माईचं. मग जय हरी विठ्ठल. इकडे पण महादेवाची पिंड आहे पाण्यात. पाण्याचे टाके भरपूर आहे इकडं. महादेवाची पिंडच आहे.
नाही, आतमध्ये महादेवाची पिंड आहे.
हे विष्णूच आहे वाटतं, मग विष्णूच आहे. कोणतं बोल आहे मित्र आहे? तुझं नाव माहित नाही.
उधर जाते ना.
इथे हरिश्चंद्रेश्वरचं मंदिर आहे महादेवाचं, आणि इथे केदारेश्वर मंदिर आहे, केदारनाथचे केदारेश्वर बाबा. तर केदारनाथवरून आल्यानंतर मला इथे पण दर्शन मिळत आहे महाराष्ट्रामध्ये केदारेश्वरचं. तर नाश्ता वगैरे झाला आमचा, चांगला नाश्ता होता. दोन दोन तीन तीन प्लेट जेवढा लागेल तेवढा घ्या, पोहे चहा पण घ्या.
आहे
हा तर एक पॉईंट वाढला <laughs> पाऊल वाट्याचा.
तुझ्या अपेक्षेपेक्षा जास्त चांगलं दिले त्याने जेवण वगैरे.
तू तांब्यानं तांब्यानं पी चहा.
तांब्याने पिऊ.
भविष्यामध्ये तुमची एक मिलियन व्ह्यूज होऊ द्यात, दोन मिलियन पण होऊ द्यात, ह्याच आमच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आहेत.
अरे thank you thank you thank you thank you.
आम्हालाही असंच मध्ये मध्ये व्हिडिओमध्ये घेत चला, आमच्यासोबत असेच ट्रेक करत चला.
<laughs> आमच्यासोबत फिरत चला.
तुम्हाला मनपूर्वक सदिच्छा sir,
Thank you very much Shubham.
आणि आम्हाला व्हिडिओमध्ये घेतल्याबद्दल धन्यवाद. मी शुभम.
याला म्हणतात सप्त तीर्थ पुष्करणी. तर हे मंदिराच्या बाजूलाच आहे. आणि आता आम्ही जातोय कोकणकड्याला. असा रस्ता आहे कोकणकड्याला जाण्याचा. तिकडे वरती कोकणकडा आहे, दीड किलोमीटर. तर तिकडे गुफा आहेत, गुफा.
आता कोकणकड्यासाठी जातोय. ही पायवाट आहे ना, थोडी निसरडी आहे, तरी पाऊस नाही आहे. पोचलो आम्ही कोकण कड्याजवळ आणि व्ह्यू बघा मित्रांनो, काय जबरदस्त आहे. आता दिसत नाहीये, तसा राऊंड आहे असा पूर्ण हाफ सर्कल. आता बरेच जण इथे रॅपलिंग पण करतात. इथे परमिशन नाही आहे तर तुम्हाला तिकडे जायला बाहेर. इथे उभे सिक्युरिटी गार्ड उभे आहेत, तर ते बाहेर जाऊ देत नाही. चांगला व्ह्यू घ्यायचा आहे मित्रांनो, पण फॉगच जास्त आहे, काही दिसत नाही समोरचं. बराच वेळ वाट बघितली पण ते फॉग काही जात नाही आणि तो कोकणकडाचा व्ह्यू काय पाहायला मिळत नाही आहे. तर आता अर्धा घंटा झाला, निघतो आम्ही आता. तर आमचा ट्रेक कंप्लीट झाला हरिश्चंद्रगड दुपारी एक वाजता. साडेपाचला चालू केला होता आम्ही आणि एक वाजता संपला, तर लवकर संपला. पाचनई जे मार्ग आहे तो सोपा आहे, ट्रेक चांगला राहिला. सह्याद्रीच्या पाऊलवाटा यांनी चांगला आयोजित केला, जेवण पण चांगलं होतं. तुम्ही त्यांच्यासोबत नक्की एकदा ट्रेक करून बघा. तर आमचं जेवण झालं, आता आम्ही निघलो. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. हा व्हिडिओ इथंच संपवतो. भेटूया नक्की नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.